तो रथ सजवण्यापासून असेल, झेंड्यांपासून असेल, पाण्याच्या व्यवस्थेपासून असेल, लोक कसे येतील जास्तीत जास्त मोठ्या संख्येत, ती सगळी रचना आम्ही महायुतीची बैठक आताच नाशिकच्या भाजप कार्यालयामध्ये या ठिकाणी झालेली आहे, खरं आहे. पण या बाबतीमध्ये उमेदवार कोण, त्याचं नाव काय, ही चर्चा इथे झालेली नाही आणि तिथे होणारही नाही. अन्य मुख्यमंत्री आहेत, एकनाथजी शिंदे साहेब आहेत, आमचे मान्य देवेंद्रजी आहेत, मान्य अजितदादा आहेत, मान्य बावनकुळे साहेब आहेत, ते ज्या बाबतीमध्ये निर्णय या ठिकाणी करतायत आणि इथे होत असेल तर मग वरतून हायकमांडकडून तो निर्णय आमच्या पार्लमेंटरी बोर्ड आहे त्यांच्याशी चर्चा करून ते या ठिकाणी निर्णय घेतील. मला वाटतं आजही मुंबईतले वगैरे सगळे निर्णय झालेले आहेत. आज किंवा उद्यापर्यंत नाशिकच्या जागेचा निर्णय हाही या ठिकाणी अपेक्षित आहे. पण आज आम्ही सगळे पक्षीय नेते पदाधिकारी या ठिकाणी बसलो होतो आणि यातून पुढची रणनीती कशी राहील, म्हणजे परवा आम्हाला फॉर्म भरायचा आहे, 3 तारीख शेवटची आहे, उद्याची सुटी 1 मेची, म्हणजे 2 दिवस आता फॉर्म भरायला राहिलेले आहेत. त्यामुळे नाव जरी जाहीर झालं नसलं, पक्ष जरी जाहीर झाला नसला तरी आम्ही सगळी तयारी करून ठेवलेली आहे, सगळी तयारी केलेली आहे. म्हणजे अगदी तो रथ सजवण्यापासून असेल, झेंड्यांपासून असेल, पाण्याच्या व्यवस्थेपासून असेल, लोक कसे येतील जास्तीत जास्त मोठ्या संख्येत, ती सगळी रचना आम्ही त्या संदर्भामध्ये चर्चा आम्ही या ठिकाणी केलेली आहे. अतिशय मोठ्या संख्येमध्ये दिंडोरी आणि नाशिक या दोन्ही लोकसभा मतदारसंघातून कार्यकर्ते, मला वाटतं खूप रेकॉर्ड ब्रेक गर्दी ही 2 तारखेला नाशिक शहरामध्ये त्या ठिकाणी होईल आणि आम्ही अतिशय वाजत गाजत उत्साहामध्ये आम्ही हा फॉर्म त्या ठिकाणी भरू.
उमेदवारी जर समजा आधी घोषित झाली असती तर थोडासा वेळ मिळाला असता वातावरण निर्मितीला असं वाटतंय.
नाही, ठीक आहे, थोडा उशीर झालेला आहे, पण त्यामुळे काही फरक पडेल असं नाही आहे. आमच्याकडे संघटनात्मक काम अतिशय उत्कृष्ट आहे, आपल्याला माहिती आहे. आम्ही एकेका विधानसभा मतदारसंघामध्ये 25-25 हजार कार्यकर्त्यांची टीम आमची तयार आहे. म्हणजे अगदी पन्ना प्रमुखापासून, ग्रुप प्रमुखापासून, वॉरियर असेल, सुपर वॉरियर असेल, वेगवेगळ्या आघाडीचे प्रमुख आहेत, पदाधिकारी आहेत, सगळी 25-25 हजार कार्यकर्त्यांची टीम आमच्याकडे एका फोनवर त्या ठिकाणी तयार असते. त्यामुळे आता आमची तयारी नाही का नाव कोणाचं होईल, नावाला आमच्याकडे काही महत्त्व नाही, नाव कोणाचंही येऊ द्या, पण आम्ही सगळे महायुतीचं काम करणार आहोत. पक्ष कुठलाही आला, नाव कोणाचं उमेदवारचं आलं तरी आमचं शेवटी अंतिम हेतू जो आहे उद्देश हे निवडणूक जिंकणं आहे. गेल्या वेळेपेक्षा सुद्धा दोन्ही मतदारसंघामध्ये नाशिक आणि दिंडोरीमध्ये आम्ही अधिक मताधिक्य या ठिकाणी घेऊ आणि दोन्ही जागा निवडून आणून आम्ही दिल्लीला पाठवू. मोदीजींना जे 400 पारचं आमचं स्वप्न दाखवलेलं आहे, बघितलेलं आहे आम्ही सगळ्यांनी, ते आम्हाला पूर्ण करायचं आहे. त्यासाठी आमची सगळी ही
तुम्ही इथून छगन भुजबळांची भेट घेण्यासाठी जाणार आहात, काय नेमकं चर्चेचा विषय?
रचना चाललेली आहे. आणि भुजबळ साहेब आमचे महायुतीचे ज्येष्ठ नेते आहेत. आज मी शहरामध्ये आलेलो आहे, इतर आमदारांना मी त्या ठिकाणी भेटतोय आणि म्हणून भुजबळ साहेबांना मी भेटणार आहे त्यांच्याशी या संदर्भामध्ये, कारण नाशिक आणि त्यांचं फार जुनं नातं आहे, त्यांना अगदी खडानखडा माहिती नाशिक शहराची, नाशिक जिल्ह्याची राजकीय परिस्थिती, सामाजिक परिस्थिती त्यांची जाण त्यांना आहे आणि म्हणून त्यांच्याशी या संदर्भामध्ये मी चर्चा करणार.
भाऊ, एक वादाचा नवीन मुद्दा समोर आलेला आहे.
आपण आता बोलताना मध्ये भाजप राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.